गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कामगारास लाथाबुक्क्या घालून मारहाण, दोघांवर गुन्हा दाखल. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता एका कामगाराला तू का कामावर आला नाहीस असे म्हणून शिवीगाळ करून त्याला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी यामध्ये फिर्यादी सोमनाथ बाळू गंथडे, वय वर्ष बत्तीस, हमाली, दत्तनगर, भाटलेमळा, इचलकरंजी याला मारहाण केली. या मारहाणीमध्ये छातीच्या डाव्या बाजूला फ्रॅक्चर केल्याप्रकरणी प्रवीण धनाजी पाटील, राहणार शहापूर व बाळू पिंटू जगताप, राहणार स्टाईलअप चौक, इचलकरंजी यांच्यावर I G M hospital, Ichalkaranji येथे जबाब दिल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कुरणे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.